मराठा नेते मनोज जरांगे सगेसोयरेच्या अंमलबजावणीसाठी ठामच आहे. आता उद्यापासून रोज सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत रास्ता रोको करा असं आवाहन मनोज जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. बारावीच्या परीक्षा सुरू असल्यानं विद्यार्थ्यांना त्रास होईल असा प्रकार करू नका असंही जरांगेंनी सांगितलंय. तर आंदोलनात समाजकंटक घुसतील त्यामुळे रेकॉर्डिंग करून ठेवण्याचा सल्ला त्यांनी आंदोलकांना दिलाय.
नाही, मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासूनच, आजच नाही. तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची.
दरम्यान हे आंदोलन शांतपणे होणार असल्याचं आश्वासन जरांगेंच्या वकिलांनी कोर्टात दिलंय.
शांततेत करा, इतक्या ताकदीनं करायचे ना ते आपली संख्या बघूनच पडलेले.
या आंदोलनादरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला तर कारवाई करू असं महाधिवक्त्यांनी कोर्टात सांगितलंय.
कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती नाही, मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासूनच, आजच नाही.
जरांगेंच्या विरोधातल्या याचिकेची सुनावणी आता सोमवारी होणार आहे.
तुम्ही आंदोलन करत
रास्ता रोको कशासाठी, तर दर दिवस सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून दर दिवस रास्ता रोको करून सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचे निवेदन द्यायचे. दर दिवस दर दिवस निवेदन दिलं जाणार आहे सरकारला रास्ता रोको करून, सकाळी साडेदहा ते
समाजाला बघणार आहे. फक्त मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे पहिल्यापासूनच, आजच नाही. तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी.
एक वाजेपर्यंतच्या या वेळेत. आणि विशेष करून मराठा समाजाला आणखीन एक विनंती आहे की आपला रास्ता रोको सुरू असताना एक चार चार पोरं, चार ते पाच पोरं आंदोलनाच्या चारही बाजूना ठेवायचे आणि आपण आपल्याजवळ शूटिंग ठेवायचे.